सगळ्यांना नमस्कार. आज आपण बनवतोय एक टेस्टी आणि super healthy recipe paneer paratha. घरी असलेला paneer वापरून एकदम सॉफ्ट आणि फ्लेवरफुल paratha कशा पद्धतीने तयार केला जातो आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला paneer paratha बनवण्यासाठी इथे मी एक वाटीपर्यंत गव्हाचं पीठ घेतली आहे. सोबतच यामध्ये थोडंसं मीठ आणि एक चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. आता या पिठाला चमचेनं किंवा हाताने एकदा मिक्स करून घेऊ. यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालत पिठाला छान असं मळून घ्यायचं आहे. चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीने आपण पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. पीठ हे मळून घेतल्यानंतर यावरती एक चमचा तेल हे पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे आणि यानंतर यावरती झाकण लावून तीस मिनिटांसाठी आपण हे ठेवून देणार आहोत. तोपर्यंत दुसरीकडे आपण स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटीपर्यंत paneer घ्यायचं आहे. paneer इथे मी किसून घेतली आहे. सोबतच यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेला कांदा, दोन हिरवी मिरची ठेचून यामध्ये घालत आहे, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाव चमच गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला स्किप करू नका. यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आता हे सगळं चमचेनं किंवा हाताने एकसारखं असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपला paneer स्टफिंग बनून तयार झालेला आहे. यानंतर paneer paratha बनवण्यास सुरुवात करूया. आपण जे भिजवत ठेवलेले पीठ होते ते एकदा बघून घेऊ. या कणकेला एकदा मळून घ्यायचं आहे आणि यानंतर या कणकेचे आपण समान आकारामध्ये गोळे तयार करून घेणार आहोत. यानंतर एक गोळा हातात घ्यायचा आहे, बोटाला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि या गोळ्याला आपण थोडंसं पसरवून घेणार आहोत, त्याची वाटी तयार करून घेणार आहोत. यानंतर यामध्ये तयार करून ठेवलेले paneer स्टफिंग आहे ते भरून घ्यायचं आहे. यानंतर या स्टफिंगला पिठाने आपण कव्हर करून घेणार आहोत, जेणेकरून हे स्टफिंग बाहेर येणार नाही. उरलेले सगळे पिठाच्या गोळ्यामध्ये याच पद्धतीने स्टफिंग हे भरून घ्यायचं आहे. आता paratha बनवण्यास सुरुवात करूया. सुरुवातीला गोळ्याला दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे आणि यानंतर बोटाने हळूवारपणे पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टफिंग हे पूर्ण एकसारखं असं पसरणार. आता पराठ्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला paratha हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. पराठाला जर एक्स्ट्रा पीठ लागलं असेल तर ते काढून घेणार आहोत. आता तयार झालेला हे paratha गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर गॅसवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. एका मिनिटानंतर आपण याची दुसरी बाजू देखील पलटवून घेणार आहोत. paratha हे भाजून घेतल्यानंतर यावरती एक चमचपर्यंत बटर लावायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तेल किंवा तुपाचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. बटर हे लावून घेतल्यानंतर पराठाला पलटून घेणार आहोत आणि याची दुसऱ्या बाजूला देखील परत बटर लावायचं आहे. या पनीर पराठाला भाजून घेताना जितकं जास्त आपण बटर लावतो खाताना सुद्धा तेवढंच टेस्टी लागते.
दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे बटर लावून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं paneer paratha हे बनवून तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने बाकीचे उरलेले सगळे पराठे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर paneer paratha हे गरम असताना खूपच भारी लागते, म्हणून गरमागरम paneer paratha हे तुम्ही इथे सर्व करून घेऊ शकता. हे paneer paratha सर्व करून घेताना तुम्ही इथे दही किंवा लोणचंसुद्धा घेऊ शकता. जर ते नसेल तर तुम्ही साधं असंच जरी खाल्लं तरी खूपच भारी लागते. तर एकदम tasty protein rich paneer paratha इथे बनवून हे तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडल्यास रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.